आता रुया आमची पित आहे पेरूचा ज्यूस. तिला हवा होता पेरू, पण त्या काकांनी आणून दिला पेरूचा ज्यूस.
पेरू खायला पाहिजे.
त्यांनी पेरू दिले नाही तर क्रश करून दिले तुला सगळे आणि खूप यम्मी आहे. हवं तर थोडं मीठ टाकू आपण त्याच्यात, म्हणजे टेस्ट येईल.
नाही, मी टाकते.
हां, थोडंसंच टाक. थोडं टाकलं की हां, बस बस, पुरे पुरे. हां, बस बस. आता थोडंसं हलवूया असं. थांब, एकदम हळूहळू हळूहळू हळूहळू. हां, बस, पिऊन घे आता. बघ टेस्ट आली का, कसं आहे? अजून पाहिजे तर तिला अजून मीठ हवं आहे म्हणून ती अजून मीठ टाकते. ओके, बस बस, खारट होईल सोना. आता बघ जरासं पिऊन. असं हलवते आणि असं पिते. छान वाटतंय. ओ हो, आवडलं ना आता? टेस्टी टेस्टी लागतं रुयाला सगळं. थोडं पण मीठ कमी जास्त चालत नाही. ठीक आहे, चला आता संपवून टाका सगळा. आता रुयाला मज्जा आली आहे पेरूचा ज्यूस प्यायला मीठ टाकल्यानंतर, है ना? आता संपवणार आहेस ना सगळं? अच्छा, तोंडाला लागतं रुया थोडंफार पिताना, it's okay. सगळं फिनिश कर आणि मग आपण तोंड पुसूया, ओके?
या.
तर रुया आता हे सगळं संपवणार आहे, हो ना? सांग सगळ्यांना कसा वाटला पेरूचा ज्यूस? कसा आहे ज्यूस?
छान आहे, तुम्ही पण प्या. नाही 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 नाही, खवायचे. तुम्ही पण प्या ज्यूस आणि खूप छान आहे, तुम्ही पण प्या. नाही नाही.
अच्छा.